संसद भवन परिसरामध्ये इंडिया आघाडीचं आंदोलन आहे. राहुल गांधी आणि प्रियंका गांधींच्या नेतृत्वात आंदोलन होत आहे. अमेरिकेतून भारतीयांना परत पाठवलं गेलं त्याच्यावरून निषेध व्यक्त केला जातोय. अमेरिकेतून जे स्थलांतरित भारतीय आहेत त्यांना परत पाठवलं जात आहे आणि त्याचाच निषेध हा इंडिया आघाडीकडून केला जातोय. त्याचं आंदोलन सध्या संसद भवन परिसरात सुरू आहे. ही दृश्य बघतोय आपण. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, काय नेमक्या या घोषणा सध्या संसद भवन परिसरात दिल्या जात आहेत? इंडिया आघाडीचं काय नेमकं म्हणणं आहे याबाबत?
ट्रम्प यांनी विजय मिळवल्यानंतर ट्रम्पमध्ये त्यांनी एक नवीन कायदा केला होता, लेकन रिले कायदा. या कायद्याअंतर्गत अमेरिकेत 15 लाख बेकायदेशीर जे स्थलांतरित होते त्यांना त्या ठिकाणून काढण्यासाठी त्यांनी कायद्यावरती सही केली. त्याच्यामध्ये 20,407 भारतीयांचा समावेश आहे. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा 104 बेकायदेशीर भारतीय भारतामध्ये आले आणि ते भारतामध्ये आणण्याची जी पद्धत होती ती अत्यंत वाईट होती. म्हणजे साधारणपणे लष्करी विमानांचा यासाठी वापर केला जात नाही, त्यासाठी त्यांनी त्या बेकायदेशीर भारतीयांना पाठवण्यासाठी लष्करी विमानाचा वापर करण्यात आला. साधारण याचा खर्च 6 पट जास्त होता, तरीही त्यांनी केला आणि यामधून एक संदेश देण्यात आला असं विरोधकांचं म्हणणे आहे. आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे 104 आपले भारतीय होते त्यांच्या पायामध्ये बेड्या, हातामध्ये बेड्या अशा पद्धतीने त्यांना आणण्यात आलं. आणि या ज्या पद्धतीने आणण्यात आलेलं आहे या संदर्भामध्ये विरोधी पक्ष आता आक्रमक झाला आहे आणि विरोधी पक्षाने सरकारी सत्ताधारी पक्षाला जाब विचारलेला आहे. अशा पद्धतीने आपल्या नागरिकांना जे आणण्यात आलेलं आहे ते चुकीचं आहे. भारतीयांना आणण्याच्या संदर्भात सर्व भारतीयांचं म्हणणं होतं की जे गेलेले आहेत तर त्यांना परत आणण्याच्या संदर्भात आम्ही घेऊन येतो, मात्र ज्या पद्धतीने आणलेलं आहे स्थलांतरितच्या हातामध्ये बेड्या घालण्यात आल्या, पायात बेड्या घालण्यात आल्या आणि अमेरिकेने ज्या पद्धतीने या संदर्भात ही जी वागणूक दिली आहे भारतीयांना ही अत्यंत चुकीची आहे. या संदर्भात काँग्रेसचे जे नेते आहेत ते आक्रमक झाले. 2013च्या घटनेचा यासाठी दाखला दिला जातोय. देवयानी खोब्रागडे यांना देखील अशा पद्धतीने अमेरिकेने युपीएचं सरकार असताना बेड्या घातल्या होत्या. त्यावरती ज्या पद्धतीने काँग्रेसने आक्रमक भूमिका घेतली होती, त्याचबरोबर एम्बेसीचे जे अन्नपदार्थ आहेत ते थांबवण्यात आले होते, इतर ज्या सोयी सुविधा आहेत अमेरिकेच्या भारतामधील एम्बेसीच्या त्या देखील थांबवण्यात आले होते. आणि एक प्रकारे भारताने अमेरिकेला मोठा इशारा देवयानी देवयानी खोब्रागडे यांच्या संदर्भामध्ये देताना पाहायला मिळालं होतं. तर त्याच पद्धतीची वागणूक या ठिकाणी पुन्हा एकदा अमेरिकेकडून देण्यात आलेली आहे आणि यावरती स्टँड भूमिका भारताने घ्यावी अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडताना आपल्याला पाहायला मिळते.
जी
त्याचमुळं आता भारत सरकार या संदर्भात काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या संसदेचं कामकाज सुरू असल्यामुळं विरोधी पक्षांनी हा मुद्दा महत्त्वाचा केलेला आहे आणि भारतीयांना अशा पद्धतीची जी वागणूक अमेरिकेने दिली आहे ती चुकीची आहे, या संदर्भात अशी भूमिका घेण्यात आलेली आहे.
जी
डॉक्टर मनमोहन सिंग सरकार असताना 2013 साली डॉक्टर मनमोहन सिंग यांनी या संदर्भात आक्रमक भूमिका घेतली.
अगदी, आणि त्याच्यामुळे आता इंडिया आघाडीच्या या आंदोलनाची कशी दखल घेतली जाते हे सुद्धा पाहावं लागेल. धन्यवाद शिवाजी दिलेल्या माहितीसाठी.